सर्वप्रथम सर्वांना सादर दंडवत प्रणाम. आज आपण ईशप्राप्ती स्पीच या चॅनलच्या माध्यमातून भक्ती म्हणजे काय आणि भक्तीने आपल्यामध्ये काय बदल होतो आणि आपल्याला त्याचा फायदा काय हे आज आपण या ऑडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. भक्ती किंवा भक्त याचा विषय निघाला की आपल्या मनामध्ये लगेच त्यावर विचार केला जातो. भक्ती म्हणजे काय? भक्ती म्हणजे ईश्वरावर निस्वार्थ प्रेम आणि त्याच्या ठिकाणी केलेलं समर्पण, परमेश्वराबद्दल असलेली श्रद्धा, विश्वास आणि भाव आणि निर्मळ मन हे भक्तीचं आधारस्तंभ आहे. भक्तीच्या माध्यमातून आध्यात्मिक शांती आणि जीवनास मोक्षप्राप्तीचा खरा अर्थ सापडतो. भक्ती म्हणजे उत्कट प्रेम, भक्ती म्हणजे प्रेमाची उत्तरावस्था. जगाबद्दल असलेला आपलेपणा हे प्रेम आहे, तर परमेश्वराबद्दल असलेला आपलेपणा ही भक्ती आहे. भक्तीमुळे सर्वात मोठा येणारा बदल म्हणजे आपल्याला आपल्यामधला अहंकाराचा नाश होतो. समाजामध्ये एकी आणि प्रेम वाढते आणि असेच मानवाने एकमेकाशी प्रेमाने राहावे, कधीही कोणाचा द्वेष करू नये. यासाठी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी एका सूत्रातून सांगितलेलं आहे, ज्ञानापसी प्रेम उत्तम. आणि साने गुरुजीच्या भाषेत जर सांगायचं झालं तर ते म्हणतात, खरा तो एकची धर्मा जगाला प्रेम अर्पावे. या गीतेतून साने गुरुजी म्हणतात, या जगामध्ये एकच धर्म आहे, ते म्हणजे प्रेम. या प्रेमामध्ये प्रचंड ताकद आहे, हे संत मीराबाईंनी दाखवून दिले. विषालाही अमृत करतं ते फक्त प्रेमच आहे. तर स्वामींनी चार अक्षर सूत्रातून स्वामी म्हणतात, ज्ञानापसी प्रेम उत्तम. ज्ञानापेक्षा प्रेम उत्तम आहे असं स्वामींनी आपल्याला या चार अक्षर सूत्रातून सांगितलेलं आहे. ज्ञानाने कळते हे खरं आहे, पण प्रेमाने जुळते हे महत्त्वाचं आहे. यावर मला एक गोष्ट आठवते. एक ज्ञानी पोलीस ऑफिसर होते, त्यांच्या चांगल्या प्रकारे गीतेचा अभ्यास झालेला होता. ते स्टेशनमध्ये बसले होते. रात्री 12 वाजता एक गृहस्थ धावत घाबरत त्यांच्याकडे आले व रडत पडत चोर घरात शिरल्याचे सांगू लागले. आणि ते ऑफिसर त्यांना चोर या शब्दाची व्याख्या विचारू लागले, व्याकरण विचारू लागले. तो व्यक्ती रडत होता, त्याला व्याकरण कळत नव्हते. तो हात जोडून म्हणाला, साहेब, चोराच्या हातात चाकू आहे, ते माझ्या वडिलांना मारतील, हो तुम्ही लवकर चला. तेव्हा साहेब म्हणाले, नैनम छिन्नंती शस्त्राणी नैनम दहती पावक. म्हणजे जीव कापल्या जात नाही, जळत नाही, सुकत नाही किंवा भिजतही नाही, तो नित्य आहे. आपण ज्या प्रकारे आपल्या अंगावरचे कपडे बदलतो, अगदी त्याच प्रकारे आपला जीव, आपली आत्मा शरीर बदलत असते.
साहेबाचं प्रवचन चालूच होतं. साहेब ज्ञान सांगत होते. तो माणूस धाय मोकलून रडत होता आणि तेवढ्यात साहेबाचं प्रवचन सुरूच होतं. तेवढ्यात साहेबाचा मुलगा पळत आला व घरात चोर शिरल्याचं सांगू लागला. साहेब सांगत असलेला अर्धा गीतेचा श्लोक तसाच सोडून घराकडे पळाले. तेव्हा ते ज्ञान नसून प्रेम होते. ज्ञानात अहंकार व प्रेमात समर्पण असतं. ज्ञानाला जिंकण्याची आकांक्षा आहे, प्रेमाला हारणे मंजूर आहे. प्रेम हे पाण्यासारखे ओले आहे, त्यात पाण्यासारखे समर्पण आहे आणि दुसऱ्याला जगवण्याचे गुणधर्म आहेत. ज्ञान हे अग्नीसारखं आहे. गीतेत ज्ञानाला ज्ञानाग्नी म्हटलं आहे. प्रकाश देण्याचं काम ज्ञान करतं, तर जीवन देण्याचं काम हे प्रेम करतं. म्हणून स्वामींनी ज्ञानापेक्षा प्रेमाला महत्त्व दिलं. प्रेमाला प्रेम हे एकच नाव नाही, त्याच्या पूर्ण विकासाला भक्ती असेही नाव आहे. भक्तीमुळे मनावर सकारात्मक परिणाम होत असल्याचे वैज्ञानिक दृष्टिकोनातून दाखवले जाते. मानसिक आरोग्य सुधारण्यासाठी भक्ती उपयोगी पडते. यावर एकच उदाहरण म्हणून सांगते. ज्यावेळी एखादे पेशंट हॉस्पिटलमध्ये उपचार घेत असते, त्यावर अनेक प्रकारचे उपचार करून देखील किंवा आजारावर उपचार करणारे डॉक्टर शिवाय दुसरं कोणतीही व्यक्ती त्या रुग्णाला बरं करू शकत नसते. तरी त्यावेळी ते पेशंट उपचार करूनही गुण मिळणे मुश्किल होऊन जाते. त्यावेळी डॉक्टर देखील सांगून मोकळा होतो, आता देवाच्या भरोशावर. याच भक्तीचे महात्म्य विषाद करणारा प्रसंग हा लीळाचरित्रात ग्रंथातून अनेक उदाहरणे मिळतात. मात्र एक महत्त्वाचा भाग म्हणून बघायचं झालं तर या भक्ताची भक्तीची थोरवी साक्षात परब्रह्म परमेश्वर सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी गायलेली आहे. अशी भक्ताची थोरवी आज आपण या ऑडिओच्या माध्यमातून ऐकूया. तो भक्त दुसरा तिसरा कोणीही नसून आपला डांगरेश आहे, म्हणजे एक कुत्रा. स्वामींचा सकाळचा पूजावसर आटोपला होता. स्वामी आसनावर विराजमान झाले, पण आज नेहमीसारखी स्वामींच्या चेहऱ्यावर प्रसन्नता नव्हती. विश्व फुलणारं स्मित हास्य नव्हतं. श्रीमुख उदास खिन्न दिसत होतं. श्रीमुखाचं वर्णन करताना कवी म्हणतात, तया श्रीमुखाची द्यावया उपमा, योग्य नव्हे चंद्रमा, कृष्ण पक्षी उतरे महिमा म्हणून या. कवीचं म्हणणं आहे की सर्वज्ञाच्या श्रीमुखाला मी चंद्राची उपमा देणार नाही, कारण तो कृष्ण पक्षात निस्तेज होतो. माझ्या स्वामींच्या श्रीमुखाचं तेज कधीच कमी होत नाही. चंद्राला कलंक आहे आणि श्रीमुख निष्कलंक आहे. पण भक्तांना मात्र आज स्वामी उदास दिसले. कुणालाच काहीच कळत नव्हतं. याचं कारण लीळा चरित्रातही ठाऊक नाही. भक्ताकडे पाहत स्वामींनी एकच वाक्य उच्चारलं आणि म्हणाले, तुम्ही इथून चालते व्हा, इथे कुणीही थांबू नका. भक्तिजन उठून दूर निघून गेले. एकटीच स्वामी आसनावर बसून होते. त्यांच्यासमोर फक्त डांगरेश नावाचा कुत्रा होता.
त्याच्याकडे स्वामींनी पाहिलं आणि त्यालाही निघून जाण्याचा आदेश स्वामींनी दिला होता. तो स्वामींच्या पायाजवळ आला. श्रीचरण हुंगले, ते पवित्र चरण डोळ्यात साठून घेतले व दूर निघून गेला. थोड्या वेळाने भक्तिजन स्वामीजवळ आले. प्रथम स्वामींनी त्यांना विचारले, डांगरेश का आला नाही? सगळा परिवार डांगरेशला शोधायला पाठविला. परत आलेल्या नागदेवाने डांगरेशाने चिखलात तोंड खुपसून प्राण सोडल्याची दुःखद वार्ता आणली. वार्ता ऐकून वातावरण सुन्न झालं होतं. सर्वज्ञ भक्तासोबत डांगरेशाच्या देहाजवळ गेले. डांगरिया म्हणून श्रीकराने त्यांच्या देहाला स्पर्श केला आणि वळून परिवाराकडे पाहत म्हणाले, तुमच्यापेक्षा हा डांगरेश चांगला आहे. तो आमचा वियोग सहन करू शकला नाही. त्या दुःखद प्रसंगी डांगरेशाच्या देहाला साक्षी ठेवून सर्वज्ञांनी कशी भक्ती कशी असते म्हणून स्वामींनी डांगरेशाला हात लावला व अशी असते प्रेम भक्ती जिव्हाळा असे संकेताने सांगितले. डांगरेशाचं अचेतन शरीर हे जिवंत उदाहरण होतं परिवारासमोर. परमेश्वरावर केलं जाणारं निरातिशय प्रेम म्हणजे भक्ती आहे. भक्ताचे प्राण ईश्वर वियोगात वाचूच शकत नाही. याचं प्रत्यक्ष उदाहरण म्हणजे डांगरेशाने दाखवलं. पशुयोनीतील जीवाची ही केवढी मोठी निष्ठा आहे. तो ज्ञानी नव्हता, पण त्याच्या अंतःकरणात प्रेम होतं. थापा मारणे हा अहंकाराचा स्वभाव आहे. निंदा करणे हा द्वेषाचा स्वभाव आहे. स्वतः जळणे किंवा दुसऱ्याला जाळणे हा क्रोधाचा स्वभाव आहे. सल्ले देत राहणे हा ज्ञानाचा स्वभाव आहे. तर समर्पण हा भक्तीचा स्वभाव आहे. भक्तीला गणिताची भाषा माहीत नाही, तिची भाषा ही कवितेची भाषा आहे. दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा.